नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार, माजी आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून देशातील व महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विश्व आदिवासी गौरव दिवसाच्या निमित्ताने सर्व आदिवासी बांधवांना नमस्कार आणि शुभेच्छा. आदिवासी दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्या काही शासनानं आपल्याला सवलती दिल्या आहे, मग शिक्षणाच्या बाबतीमध्ये असतील, आरोग्याच्या बाबतीमध्ये असतील किंवा त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याच्या सुविधा दिल्या असतील, तर या सुविधाचा फायदा घेऊन आपण आपलं जीवन कसं सुखी होईल, आपण स्वतःच्या पायावर जीवनामध्ये कसं उभं राहू, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे अशी आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे. कारण की मी अभिमानाने नेहमी सांगतो की देशामध्ये जे जे राज्य आहे त्यांचे आदिवासी विक विकास विभागाचे कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये त्या राज्याने दिलेल्या सुविधा आणि महाराष्ट्र सरकारने दिलेल्या सुविधा याच्यामध्ये खूप फरक आहे. महाराष्ट्र सरकारने ज्या आदिवासींना सुविधा दिल्या आहे त्या सुविधामध्ये एकही सुविधा अशी नाही आहे की त्या आदिवासी बांधवाला मिळाली नसेल. या सर्व सुविधा त्याला मिळाल्या आहे. शिक्षणासाठी त्याला एक नया पैसा लागत नाही. शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा आहे, त्यांनाही पैसा लागत नाही. आणि सर्वांना घरकुलं दिलीत आणि घरकुलं देताना त्यांना विजेच्या सोयी उपलब्ध करून दिल्या, पाण्याच्या सोयी उपलब्ध करून दिल्या. या सुविधा पूर्वी कधी नव्हत्या, या सर्व उपलब्ध झाल्या आहे. आणि थोडेफार राहिले असतील तर त्याच्या योजना बनवून आता कार्यान्वितही होत आहेत. त्यामुळे याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, सामाजिक परिस्थिती सुधारली पाहिजे आणि हे करत असताना आपण संघटित पण राहिलं पाहिजे. संघटित राहून एकमेकाला मदत करणं, एकामेकाच्या संकटामध्ये धावून जाणं हे आपण सर्वांनी केलं तर मला वाटतं की जीवनामध्ये निश्चितपणानं आदिवासी बांधव स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल आणि त्याची सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थिती निश्चितपणानं सुधरू शकेल. म्हणून तो प्रयत्न आपण करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे.